नमस्कार मित्रांनो, आपलं नेहमीप्रमाणे लाईव्ह या सेशनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्हाला माहीत आहे की आपण नेहमीप्रमाणे रेग्युलर जे काही डिजिटल मार्केटिंग तुम्हाला मी वेळोवेळी माझ्या व्हिडिओमध्ये शिकवत असते, चालत असते. तर असाच एक नवीन प्रकार आता आपण शिकणार आहोत. तर मी आता तुम्हाला स्क्रीन शेअर केलेली आहे आणि कॅनवाचं कालचं जे आपलं ग्राफिक होतं ते अनकम्प्लीट आहे ना, ते ग्राफिक आता आपल्याला कंप्लीट करायचं आहे. तर कशा पद्धतीने आपण मार्केटिंग करतो, कशा पद्धतीने आपल्याला इंस्टाग्राम फेसबुकला आपल्याला पोस्टर कसे बनवायचे आणि त्याचं मार्केटिंग कसं करायचं, जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं जायचं, तर ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला ह्या चॅनलच्या माध्यमातून शिकवत आहे. आणि हो, तुम्हाला एक सांगायचं राहिलं की तुमच्यासाठी हा कोर्स एकदम फ्री आहे, कुठलाही चार्ज घ्यायचा नाही आहे. तुम्हाला इथून पुढे कोणालाही चार्ज द्यायची गरज पडणार नाही. फक्त मी जेवढं शिकवेल तेवढं तुम्ही डेली प्रॅक्टिस करायची, म्हणजे तुम्हाला नक्कीच जमेल. आणि नाही जमलं तर तुम्ही कमेंट करून मला नक्की कळवायचं, ठीक आहे. तर बघा मित्रांनो, आता सुरुवात करूया की आपलं जे कालचं ग्राफिक होतं, आता जर तुमचं ग्राफिक जर तुम्हाला शोधायचं म्हटलं तर ते कुठं शोधायचं की हे सी ऑलवरती क्लिक केल्याच्या नंतर आपलं काल जे बनवत होतो ना ते ग्राफिक आपल्याला ओपन होईल. तर हे आपलं ग्राफिक ओपन झालेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये जर तुम्हाला मी काय म्हटलं की जर सपोज आता पिकनिकसाठी बनवत असेल तर इकडे काय काय आहे तुमच्याकडे अवेलेबल ते तुम्ही इकडे सांगणार आहे. तर आपण काय करूया, किंवा तुम्हाला जर आता मी सपोज काय करते की तिकडे कुठले तरी फोटो टाकते. आता जर फोटो टाकायचे म्हटलं तर काय करायचं, आपण गुगलवरती जायचं. गुगल जाऊन कुठले, आता तुम्ही कुठल्या सिटीमध्ये जाताय, म्हणजे कुठल्या विलेजमध्ये जाताय, तर त्या विलेजमध्ये गेल्याच्या नंतर आपण काय करायचं की इकडे सर्च करायचं. म्हणजे सपोज महालक्ष्मीला कोल्हापूरला जाताय तर इकडे कोल्हापूर सर्च करायचं, महालक्ष्मी सर्च करायचं, बालाजीला जाताय बालाजी सर्च करायचं, बालाजी देवस्थान.
इमेजवरती जायचं. आता इमेजवरती गेल्याच्या नंतर हे जे बालाजीचे टेम्पलेट इकडे ओपन झालेले आहेत, तर हे आपण काय करायचे, डाउनलोड करायचे. आता डाउनलोड कसे करायचे बघा, तुम्हाला व्यवस्थित स्क्रीन दिसते का? जर तुमचे काही क्वेश्चन असतील तुम्ही चॅट बॉक्समध्ये मला सांगू शकता, कमेंट करू शकता, मी तुम्हाला लगेचच्या लगेच रिप्लाय देईल. तर याच्यामध्ये आपण काय करूया, हे जे टेम्पलेट आहे ना, हे टेम्पलेट आपण डाउनलोड करूया. तर टेम्पलेटवरती क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारे जे काय आहे ना, डाउनलोड इमेज असं नाव येईल. डाउनलोड इमेज नाव आल्याच्या नंतर त्या डाउनलोडवरती आपण क्लिक करायचं. बघा, तर इकडं अशा पद्धतीने ते डाउनलोड झालेलं आहे. तुम्ही बघू शकता इकडे आपल्या गॅलरीमध्ये ते गेलेलं आहे जे फोटो आहे ते. तर अजून आपण 2-3 इमेज आपण डाउनलोड करूया, म्हणजे आपल्याला काय होईल की तिकडे ते टाकण्यासाठी उपयोगात येईल. बरोबर इकडे डाउनलोड होते, तुम्ही बघू शकता इकडे आपण 2 फोटो डाउनलोड केलेले आहेत. अजून एक फोटो मी डाउनलोड करते. तुम्हाला हवे तितके फोटो डाउनलोड करू शकता तुम्ही अशा पद्धतीने. तर आता हे डाउनलोड झालेले आहे. तर आता आपण काय करूया, आपल्या स्क्रीनवरती येऊया. आपल्या स्क्रीनवरती आल्याच्या नंतर आपल्याला ही जी हे आहेत ना, हे जे टेम्पलेट, आता इकडे कसं आहे माहिती आहे का, ही विलेज आहे, आपण विलेजचं दाखवतोय, पण जस्ट तुमच्या माहितीसाठी मी तिकडे बालाजीचे पोस्टर टाकते. तुम्हाला जर कुठल्या गावाला जायचं म्हटलं, काष्ट पठारावरती जायचं म्हटलं, कुठलंही तुम्हाला सर्च करायचं म्हटलं तर तुम्ही इकडे सर्च करू शकता. गुगलमध्ये जायचं, इकडं गुगलमध्ये गेल्याच्या नंतर जसं की आपण बालाजी देवस्थान टाकलं ना, तसंच आपण पिकनिक पॉईंट टाकूया. पिकनिक, ठीक आहे. तर पिकनिक पॉईंट असं जर नाव टाकलं ना तर अशा पद्धतीने पिकनिक पॉईंट ओपन होणार.
मग याच्यामधला तुम्हाला कुठला फोटो घ्यायचा आहे की सपोज ते विलेज आहे, तिकडे काहीतरी गार्डन आहे, गार्डनमध्ये तुम्ही इकडले कुठलाही फोटो घेऊन तुम्ही टाकू शकता याच्यामध्ये. तर हा एक फोटो आपण जर डाउनलोड करायचा म्हटलं लहान मुलांसाठी खेळणी, तर बरोबर त्या फोटोवरती तुम्ही दाबून ठेवायचं, टच करून ठेवायचं आणि डाउनलोड इमेज नाव येईल किंवा शेअर इमेज येईल. पण शेअरपेक्षा आपण डाउनलोडवरती क्लिक केलं ना तर तो डायरेक्ट डाउनलोड होतो तो फोटो. तर बघा वरती आपल्याला डाउनलोड झालेलं दाखवते ते. आपण अजून घेऊया की हा एक फोटो घेऊया, हा पण तिकडे आपण त्याच्यामध्ये टाकूया. तर हा पण डाउनलोड झालेला आहे. अजून बघूया आपल्याला काय चांगला पॉईंट तिकडे भेटतोय. हा एक फोटो आपण घेऊया, हा पण फोटो आपण डाउनलोड करूया किंवा अजून बघूया की अजून काय आपल्याला छान तिकडे भेटतंय. बरोबर ते फोटो ओपन करायचा, फोटो ओपन केला की इमेजवरती टच करून ठेवायचं. तर हे आता आपले फोटो डाउनलोड झालेले आहे. तर आता आपण काय करूया, कॅनवा पेज ओपन करूया. कॅनवा पेज ओपन केल्याच्या नंतर हे सगळं गॅलरीमध्ये आलेलं आहे. तुम्ही बघू शकता की इकडे डिझायनिंग्स आहे, एलिमेंट्स आहे, टॅक्स आहे, गॅलरी आहे. ओके, तर ह्या सगळ्या ठिकाणी हे फोटोज आलेले आहेत. तर आपण काय करायचं, याला गॅलरीमध्ये क्लिक करायचं. गॅलरीमध्ये गेल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता की आपण जे बालाजीचे फोटो होते, आता जे डाउनलोड केले जे गार्डनचे वगैरे ते फोटो आहेत. तर आता हा फोटो मी घेते. हा फोटो घेतल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, याला थोडंसं स्मॉल करायचं आहे. ह्याच्यातली एक फ्रेम काढूया आपण, तीनच ठेवूया, म्हणजे काय होईल की जास्त स्पेस आपल्याला देता येईल. तर अशा पद्धतीने मी एवढा मोठा स्पेस दिलेला आहे त्या जी काय आपला फ्रेम होती त्याला, तर फ्रेमला थोडंसं आपण खाली घेऊया अशा पद्धतीने. बरोबर साईज व्यवस्थित झाली पाहिजे त्याची, छान वाटलं पाहिजे बघताना, एकदम अट्रॅक्टिव्ह वाटलं पाहिजे. ओके, तर आता ही फ्रेम याच्यामध्ये आणून सोडली. तर तुम्ही बघा आपली फ्रेम कशी दिसते. तर अशाच पद्धतीने तुम्ही इतर ज्या दोन फ्रेम्स आहेत त्या आपण इकडे घेऊया. तर आता ही सेकंड नंबरची फ्रेम मी घेतलेली आहे. तर हिलाच थोडा वरतून थोडासा स्मॉल आकार करून बरोबर या फ्रेमवरती आणून सोडायची त्याला.
तर ठीक आहे, या फ्रेममध्ये ते बरोबर आलेलं आहे. तर आता जी आपली तिसरी फ्रेम आहे ती आपण परत गॅलरीमध्ये जाऊया आणि ही फ्रेम आपण सिलेक्ट करून ॲड टू पेजवरती क्लिक करायचं आणि याला सुद्धा आपण अशा पद्धतीने स्मॉल करून याच्यामध्ये आणून सोडायची. ओके, तर अशा पद्धतीने बघू शकता. आता हे जर तुम्हाला स्मॉल करायचं असेल, बिग करायचं असेल तर तुम्ही करू शकता अशा पद्धतीने. जेव्हा आपल्या फ्रेमचं पूर्ण काम होईल त्याच्यानंतर आपण साईज त्याची व्यवस्थित लावून घ्यायची आहे. साईज व्यवस्थित लावली की एकदम भारी वाटतं ते ग्राफिक. दिसतंय तुम्हाला, खूप छान दिसतात ते अशा पद्धतीचे ग्राफिक. आणि जर तुम्हाला याच्यावरती टॅक्स टाकायचे असतील किंवा तुम्हाला अशा पद्धतीचं ग्राफिक बनवून जर तुम्हाला गुड मॉर्निंगचं वगैरे कोणाला मेसेज करायचा असेल तर तुम्ही करू शकता याच्यावरती. तर आपण गुड मॉर्निंगचं पण आपण शिकूया, पण ते नेक्स्ट पार्टमध्ये शिकूया. तर आता सध्या तरी आपण काय करूया की याला थोडंसं असं अशा पद्धतीने थोडंसं याची थोडीशी साईज जरा लहान मोठी वाटते मला, तर थोडीशी जरा आपण आपल्या पद्धतीने त्याला थोडीशी वाढवून घ्यायची आहे. तर हे झालं आपलं अशा पद्धतीचं ग्राफिक. ठीक आहे, तर आपण काय करायचं, टॅक्सवरती क्लिक करायचं. टॅक्सवरती क्लिक केल्याच्या नंतर आपण ॲड अ हेडिंगवरती क्लिक करायचं. ॲड अ हेडिंगवरती क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारे आपली जे काय ॲड अ हेडिंग नाव आपल्याला स्क्रीनवरती दिसेल आणि ह्यो जो आपला चार्ट बॉक्स आहे खालचा, तो चार्ट बॉक्स ओपन होईल. तर आता आपल्याला याच्यात नाव टाकायचं की गुड मॉर्निंग. ठीक आहे, तर गुड मॉर्निंग असं मी नाव टाकलेलं आहे. तर ह्याला काय करायचं आहे आपल्याला, हे कट करून आपल्याला हे जे गुड मॉर्निंग आहे ना हे इकडे घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर ह्याला इकडे गुड मॉर्निंग टाका किंवा तुम्हाला अजून काही कंटेंट टाकायचं असेल किंवा तुम्ही कुठेतरी पिकनिक घेऊन जात आहे तर त्याच्या पद्धतीचा रिलेटेड तुम्ही कंटेंट तिकडे टाकू शकता. तर हे जे गुड मॉर्निंग आहे याचं जर नाव तुम्हाला जे कलर चेंज करायचं असेल तर एवरती क्लिक करायचं. जो वरती जाणारा बाण आहे वरती जाणाऱ्या बाणावरती क्लिक करून तुम्हाला हवा तो कलर, आता ग्रीन तर ऑलरेडी पाठीमागे बॅकग्राऊंडला ग्रीन असल्यामुळे आपल्याला इकडे ग्रीन सिलेक्ट करता येणार नाहीये. तर थोडासा जरा उठून दिसेल असा कलर आपण त्याच्यावरती करूया. अजून चांगला असा भारी कलर कसा वाटेल ना त्या पद्धतीचा कलर आपण त्याच्यावरती करायचा आहे.
ठीक आहे. व्हाईट कलर जरा छान वाटत आहे, येलो नाही आहे, व्हाईटच जरा दिसतोय उठून. तर अशा पद्धतीने इकडे आपण हे गुड मॉर्निंग नाव टाकलेलं आहे. तर काय करायचं आहे आपल्याला, परत एलिमेंट्समध्ये जायचं आहे आणि एलिमेंट्समध्ये गेल्याच्या नंतर सन, सन म्हणजे सूर्य. आता बघा, तुम्हाला मी एक सांगते की याच्यावरती मराठीमध्ये टायपिंग जर केली कॅनवावरती तर ते ओपन होत नाही, त्याला इंग्लिशमध्येच करावं लागते. इंग्लिशमध्ये असं काही नाही की आपल्याला जे थोडेफार येते किंवा मग आपल्याला जरी नाही इंग्लिश आली ना तर असं काही घाबरायचं नाही आहे. आपल्याला माहीत आहे की जे काही सूर्य आहे, सूर्याला आपण काय बोलतो, सन बोलतो. मग सनला बोलतो तर मग काय करायचं, हे ते ओपन होतंय जे आपण बोलतोय ते आता गुगल मीट ते गुगलचं ओपन होतं म्हणून. तर सन जे आहे ओपन झालेलं आहे. तर आपण काय करायचं, त्याच्यावरती क्लिक करायचं. तर बघा अशा पद्धतीने खूप साऱ्या फ्रेम्स ओपन झालेले आहे. तर मी तुम्हाला थोडक्यात दाखवते. वरती जे सी ऑल आहे ह्या सी ऑलवरती क्लिक केलं. सी ऑलवरती क्लिक केल्याच्या नंतर अशा पद्धतीने हे जे सन म्हणजे सूर्य, सगळ्या प्रकारचे सूर्य ओपन झालेले आहे, तुम्ही बघू शकता. तर आपल्याला जो योग्य वाटेल, जो बेस्ट वाटेल तो आपण घ्यायचा आहे. याच्यामधला खूप छान छान ग्राफिक इकडे बनवता येतात. तर ह्याच्यामध्ये जो प्रो आहे ना तो प्रोवाले नाही यूज करायचे, अनप्रोवाले यूज करायचे. कारण कसं होतं की अनप्रोवाले जर यूज केले ना तर ते आपल्याला कुठेतरी आपल्याला फायद्याचे होतात. तर हे जे सण आहे ना हे अशा पद्धतीने आपण त्याला निवडूया की आपल्याला कोणता योग्य वाटेल तोच आपण घ्यायचा आहे. आपण हे सिलेक्ट करूया. हे सिलेक्ट करून याला काय करायचं की बरोबर हा सण इकडे निघतो ना तर बरोबर इकडे नेऊन त्याला सोडायचा आहे आणि हा इकडून अशा पद्धतीने त्या सणला आपण ठेवायचा आहे. किंवा अजूनही तुम्हाला अजून काही वेगळा जर भेटत असेल, छानवाला भेटत असेल तर छानवाला अजून तुम्ही इकडे ओपन करू शकता. वाव, मस्त वाटतं की नाही? तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचं ग्राफिक बनवू शकता. तर बघा आता मी सगळ्या प्रकारचं ग्राफिक याच्यामध्ये म्हणजे तुम्हाला डोंगर भाग जरी घेतला तर मग डोंगराला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? तर तुम्ही फ्लावर्स घेतले, फ्लावर्सला काय म्हणतात? गार्डन घेतलं, गार्डनला काय म्हणतात? तर काही नाही करायचं, ह्याच्यावरती जायचं, आपण एलिमेंट्सवरती जायचं आणि एलिमेंट्समध्ये गेल्याच्या नंतर आपण इकडे फक्त आणि फक्त आपल्या मोबाईलवरती जसं की कोणाला आपण मेसेज कसं व्हॉईस मेसेजनी जेव्हा आपण हे करतो ना, गुगलचं जे आहे ना त्याच्यामध्ये आपल्याला क्लिक करायचं आणि क्लिक करून त्याला आपल्याला इकडे फक्त बोलायचं. बोलल्याच्या नंतर बरोबर इकडे सर्च बारमध्ये ते ओपन होणार सगळं. आता बघा मी बोलत आहे, बर्ड ओपन झालेला आहे. तर हे जे बर्ड आहे ना ते बर्ड किती प्रकारचे आहेत बघा, किती भारी वाटतात हे जे आहेत ना. आता हेच आपण ओपन करूया, छान वाटले, वाव मस्त, व्हेरी नाईस. तर हे सगळ्या प्रकारचे बर्ड इकडे ओपन होतात. ते तुम्हाला जो बर्ड तुम्हाला तिकडे टाकायचा आहे ना तो बर्ड तुम्ही घेऊ शकता. आणि प्रोवाले खूप कमी आहे, अनप्रोवाले जास्त आहे, म्हणजे आपण त्याच्यामध्ये जास्त यूज करू शकतो. तर बघा किती सगळे भारी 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 पक्षी आहे की असं वाटतं ना की सगळेच घ्यावं आणि सगळेच आपल्या ग्राफिकवरती टाकावे. इकडे लवबर्ड्स पण आहे, लवबर्ड्स पण खूप छान वाटत आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही एखादा कुठलाही छान वाटणारा पोस्टर तुम्ही इकडे घेऊ शकता. चिमणी असो, आपण हे घेऊया, बघूया कसं वाटतं ते. नाही, याचं बॅकग्राऊंड रिमूव्ह करावं लागेल. तर हे बघूया आपण. तर ही जी चिमणी आहे ना, तर ही चिमणी आपण इकडे आणून ठेवूया. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपण अजून कुठलं आपल्याला घेता येत आहे का त्यामध्ये, ते उडणारा पक्षी आहे. तर उडणारा पक्षी बरोबर इकडे आणून आपल्याला सोडायचा आहे की हा फ्लाय करतोय, उडतोय हा. त्याला थोडंसं स्मॉल करायचं जेणेकरून आपलं नावही दिसलं पाहिजे आणि तो पक्षीही दिसला पाहिजे. तर बघा भारी वाटतं की नाही तुम्हाला. जसं कुठे पण त्याला बसवायचं असेल, कुठेही त्याला दाखवायचं असेल, तुम्ही त्याला दाखवा.
तर अजून जर तुम्हाला घ्यायचे असतील काही बर्ड्स वगैरे, इकडे ॲनिमलसुद्धा आहे आणि ॲनिमलसुद्धा तुम्ही घेऊ शकता, यालासुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता याला काय करूया आपण बघा, याला काय आयडिया करायची की हा एका झाडावरती बसलाय, तर झाड कसं होतं, ते कसं होतं की जास्त फ्रेमच्या ह्याच्यात घेऊन नाही जायचं, कारण कसं होतं की फ्रेममध्ये ते निघून जाईल आणि आपली चिमणीच तिकडे फ्रेममध्ये जाऊन बसेल. तर अशा पद्धतीने याला स्मॉल स्मॉल करत घेऊन यायचं आणि बरोबर इकडे आणून त्याला सोडायचं. याला अजून स्मॉल करू शकता तुम्ही. तर ही चिमणी आहे इकडून इकडून इकडे ठेवलेली. तर अशा पद्धतीने जर इकडे पक्ष्यांचा थवा जरी टाकला ना तरी पण खूप छान वाटतं. पक्ष्यांचा थवा सुद्धा तुम्ही टाकू शकता इकडे बघा. नाही, किंवा तुम्ही गुगलवरून सुद्धा डाउनलोड करू शकता. अतिशय छान छान सुंदर सुंदर पद्धतीचे ग्राफिक गुगलवरती डाउनलोड करून त्याचं बॅकग्राऊंडसुद्धा रिमूव्ह करता येतं. मी उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बॅकग्राऊंड रिमूव्ह कसं करायचं तेही सांगेल, किंवा गुड मॉर्निंगचा मेसेज आपल्याला कसा रेडी करायचा ते सुद्धा तुम्हाला सांगेल की आपल्याला जर गुड मॉर्निंगचा मेसेज एखाद्याला पाठवायचा असेल तर ते कसा पाठवायचा. जास्त करून ग्राफिक्सवरती गेलं ना तर ग्राफिक्सवरती गेल्याच्या नंतर अशा पद्धतीचे मिळतात आणि फोटोजवरती गेलं ना तर त्याला जे बॅकग्राऊंड सकट मिळतात, जे बॅकग्राऊंडचे फोटो वगैरे आहेत ना तर हेच घ्यायचे आणि त्याच्यावरती मेसेज आपल्याला टाईप करायचा, गुड मॉर्निंग गुड नाईट. ठीक आहे. तर ग्राफिक्समध्ये गेलं ना तर ग्राफिक्समध्ये अशा प्रकारचे जे आपल्याला बॅकग्राऊंडवरती टाकणारे जे पक्षी आहेत ना ते आपल्याला मिळतात, मग ते आपल्यासाठी बेस्ट असतात. आता हे पक्षी आपण घेऊया आणि हे पक्षी बरोबर आपल्या घराच्या बाजूने उडताना दिसले पाहिजे. ते म्हणजे हे उडत चालले, ते इकडून जातात येते. तर काय करायचं, त्यांची शाळा भरलेली आहे आणि ते शाळेत चाललेले आहेत. तर ह्या सी वॉलवरती क्लिक करूया. बघा इकडे खूप सारे पक्षी आहेत आणि हे ट्री पण आहे. हा ट्री सुद्धा आपण घेऊ शकतो. जे काही झाडाचं खोड आहे ते खोड सुद्धा तुम्हाला असं वाटलं की या झाड याच्यामध्ये आपल्याला ठेवल्याच्या नंतर भारी वाटतंय, अट्रॅक्टिव्ह वाटतंय, तर अशा पद्धतीने तुम्ही ते सुद्धा यूज करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला जर अजून काही एलिमेंट्समध्ये सर्च करायचं म्हटलं तर तुम्ही इकडे एलिमेंट्समध्ये सर्च करू शकता.
बघा, आता ही जे मॅजिक आहे ना, ह्या सी वॉलवरती क्लिक केलं तर ह्या सी वॉलवरती क्लिक केल्याच्या नंतर रस्ता, झाडे, हे पडलेलं झाड, हे दगड, हे घर, त्याच्यानंतर ग्रास, त्याच्यानंतर नदी, त्याच्यानंतर हे आता सपोज जर तुम्हाला मी थोडक्यात सांगते की जर सपोज तुम्हाला कार्टून चॅनल ओपन करायचा असेल आणि कार्टून चॅनल ओपन करण्याचे केल्याच्या नंतर जर त्याच्यासाठी तुम्हाला बॅकग्राऊंड म्हणजे बॅकग्राऊंड कसं त्याचं पाहिजे, आपण कसं रोज नवीन नवीन बनवू शकतो, नेमके काय काय करू शकतो ना, ते मी तुम्हाला त्याच्यामध्ये शिकवेल की जे आपल्याला ह्याच्यासाठी लागतं ते ग्राफिक आपण कसं बनवू शकतो, म्हणजे आपल्याला कार्टूनसाठी लागणारं ग्राफिक आपण कसं बनवू शकतो. ठीक आहे, तर इकडं सगळ्या प्रकारचे घर म्हणा किंवा हे झाडं म्हणा, बिना पत्त्याचे झाड आहेत ते सुद्धा इकडे आपल्याकडे अवेलेबल आहेत. खूप छान छान प्रकारे सगळ्या प्रकारचे झाडं आपल्याकडे ओपन होत आहे. बघा, दिसतंय तुम्हाला स्क्रीनवरती. जर तुम्हाला काही नसेल समजत ना, तुम्ही मला कमेंट करून नक्कीच कळवा, तुम्हाला नक्की रिप्लाय दिला जाईल. वाटतंय की नाही भारी? जे आपल्याला वाटेल ना ते तुम्ही घेऊ शकता. याच्यावरती आपण चिमणी, कावळा, कुठलं घरटं, जर आपल्याला जे आपण बोलू ना तिकडे ते आपल्याकडे ओपन होतं. मग याच्यामध्ये कुठे सांगा की आपल्याला पैसे देऊनच आपल्याला हे सगळं भेटतं, बिना पैशाचंही भेटतं ना, हे फ्रीमध्ये भेटतं. मग आपल्याला करायला मार्केटिंग का हे करायला काय हरकत आहे, जे ग्राफिक बनवायला काय हरकत आहे. बघा मित्रांनो, ज्या ह्याच्यामध्ये जगामध्ये कुठलीच गोष्ट अशी अवघड नाही आहे, सगळं मानवाने निर्माण केलेलं आहे. फक्त आपण ते शिकलं पाहिजे आणि त्याचं नॉलेज घेतलं पाहिजे. जर आपण ते शिकलो, जर आपण त्याच्यामध्ये जर आपल्याला फायदा जर करून घ्यायचा म्हटलं ना, तर मग आपल्याला नक्कीच त्याच्यामध्ये आपल्याला कुठे ना कुठेतरी जाऊन त्याचा फायदा हा करून घेतला पाहिजे. तरच मित्रांनो आपल्याला ते समजेल आणि आपल्याला समजल्याच्या नंतर आपण खूप चांगल्या पद्धतीने त्याचं मार्केटिंग करू शकतो आणि लोकांपर्यंत जाऊ शकतो. तर अशा पद्धतीने हे जे आपलं ग्राफिक्स आहे ना, हे आपल्याला हे जे आजचं आहे ना ग्राफिक, हे आता कंप्लीट झालेलं आहे.
याच्या व्यतिरिक्त तुम्ही अजून ग्राफिक चांगले चांगले शिकू शकता, नवीन नवीन पद्धतीचे मॅजिक लावू शकता तुम्ही, अजून काहीतरी हे करू शकता. मी अजून तुम्हाला वेगवेगळे ग्राफिक मी आता उद्या आपण शिकूया आपण गुड मॉर्निंगचं ग्राफिक कसं बनवायचं किंवा बॅकग्राऊंड रिमूव्ह करायचं आपल्याला गुगलवरून कसं घ्यायचं ते सुद्धा सांगेल. आणि इकडे काहीच नाही आहे, खूप सोपं आहे. आपल्याला काय करायचं आहे, फक्त इकडे आपल्याला सर्च करायचं आहे, जे सर्च बारमध्ये जायचं आहे. नाही तुम्हाला येत ना तर नको येऊ दे, फक्त आपण तिकडे काय करायचं की जे आपलं टॅक्स आहे, टॅक्समध्ये जाऊन एक हे घ्यायचं, ॲड हेडिंग घ्यायचे आणि ॲड हेडिंग घेतल्याच्या नंतर त्याच्यावरती आपल्याला जे काही आपला माईक आहे त्या माईकवरती फक्त बोलायचं आहे. तर बघा इकडे रस्ता आहे, हवा तसा रस्ता आपल्याला मिळतोय, बघितलं. आणि हे सगळं आपल्याला फ्रीमध्ये मिळतंय. काही असतात प्रोवाले, त्याचे वॉटरमार्क येतात, पण जे अनप्रोवाले आहेत ना तेच आपल्याला यूज करायचे आहे. तर अनप्रोवाले सुद्धा इकडे भेटतात, ते सुद्धा आपण तिकडून घ्यायचे आहेत. सर्च करायचं, शोधत राहायचं, शोधलं ना तर सगळं भेटतं. तुम्ही नाही काही शोधलं तर तुम्हाला काहीच भेटणार नाही. फक्त आपण शोधण्याचा प्रयत्न करायचा, शोधायला गेलं तर देव पण भेटतो. तर अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला डेली सगळ्या प्रकारचे ग्राफिक शिकवले जातील. तुम्ही बघू शकता की खूप छान वाटते, भारी वाटतं ते हे पोस्टर बनवायला पण आणि शिकायला पण. जे आपण फी भरतो आणि तिकडे एक एक तास वेळ देतो, तर तिथे फक्त अर्धा तास वेळ देऊन डेली नवीन नवीन ग्राफिक शिका आणि स्वतःला कुठेतरी फायदा करून घ्या मित्रांनो. जर तुमचा कुठला बिझनेस असेल, तो बिझनेस जर तुम्हाला इंस्टाग्राम फेसबुकवरती प्रमोट करायचा असेल किंवा तुम्हाला डिजिटल मार्केटिंग शिकायचं असेल तर तुम्ही नक्की आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही माझ्या व्हॉट्सअपला येऊन तुम्हाला जर डिजिटल मार्केटिंग कोर्स करायचा असेल, ग्राफिक डिझायनिंग कोर्स तर ऑलरेडी मी शिकवतेच आहे, आता तुम्हाला माझ्याकडे पैसे भरून शिकायची गरज नाही. जर तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग कोर्स करायचा असेल किंवा तुम्हाला यूट्यूब चॅनल ओपन करायचा असेल आणि त्या यूट्यूबविषयी जर माहिती हवी असेल ना, ती तर आता मी इथून पुढे नेहमी फ्रीमध्ये सांगतच राहणार आहे. तरी पण त्या व्यतिरिक्त जर तुम्हाला अजून काही डाऊट्स असतील, विचारायचं असेल, मार्केटमध्ये जाण्याआधी आपला मार्केटिंग पहिला पाया पक्का पाहिजे. जर आपला स्वतःचा पाया पक्का असेल ना तर आपण कुठेही थांबू शकत नाही, घाबरू शकत नाही आणि आपल्याला काहीही अडचणी येणार नाही. पण जर आपला पायाच पक्का नसेल तर आपल्याला 100% अडचणी आल्याशिवाय राहणार नाही.
तर मित्रांनो बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपलं ग्राफिक कसं बनवलं ते तुम्ही परत एकदा बघू शकता की अशा पद्धतीने आपलं ग्राफिक बनलेलं आहे. आता याला काय करायचं की आपल्याला डाउनलोड करायचं. तर डाउनलोड करायचं म्हटलं तर काय करायचं, जो वरती जाणारा बाण आहे ना, वरती जाणाऱ्या बाणवरती क्लिक करून आपल्याला डाउनलोडवरती क्लिक करायचं. अशा पद्धतीने आपल्याकडे डाउनलोड म्हणून नाव ओपन होईल. तर ह्या डाउनलोडवरती क्लिक केल्याच्या नंतर ह्या अशा पद्धतीने थोडंसं लोड घेईल, एक मिनिटाचा, एक अर्ध्या सेकंदासाठी लोड घेईल. आणि जर तुमचा इंटरनेट फास्ट असेल तर ते लगेच होईल. मग इकडे व्हॉट्सअप आले, फेसबुक आले, ट्रुकॉल आले, कॅनवा आले, गुगल पे आले, फोटोज आले, गुगल हे जे गुगल आलेलं आहे. तर अशा पद्धतीने ते तुम्ही तिकडे क्लिक करून ते बरोबर आपल्या व्हॉट्सअपला म्हणा किंवा जिकडे इंस्टाग्रामला, फेसबुकला तुम्हाला जिकडे ते पोस्टर पाठवायचे ना तिकडे पाठवू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? आपला लाईव्ह व्हिडिओ रोज 2 वाजता पाहायला विसरू नका. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आपले नवीन नवीन व्हिडिओ बघा आणि स्वतःचं मार्केटिंग स्वतःच करायला शिका. चला मित्रांनो, आपण भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.